चला, इथं मिस्टर देव धुत आहे आणि सकाळी सकाळीचं छान आहे, फ्रेश वातावरण आहे. मी काय आज गाड्यावर गेले नाही, आज आहे गाड्या बंद. बहिणीच्या मुलीचा लग्न आहे 22 तारखेला, 22 फेब्रुवारीला. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी जायचं आहे मला नाशिकला. मिस्टर करता इथं पूजा. चला, आता नाशिकला होईल तेवढं शक्य शक्य होईल तेवढं तुम्हाला शेअर करेल कसं केला जातो बाजार हळदी कुंकवाचा. आमच्याकडं पद्धत आहे, तर हळदीचा 5-6 दिवस आधी केला जातो. तर समोर तुम्हाला बॉटल दिसत आहे लिक्विडच्या, त्या पण घेऊन जायचे आहे. तर ते भांड्याचं लिक्विड आहे. इथं पाठीमागं आमच्या एक ताई बनवतात घरगुतीच, तर छान निघतात भांडे. चला, आता मिस्टर करताय पूजा, आपण करू तयारी, मग भेटू आता नाशिकला. चला, आपण नाशिकला आलेलो आहे. समोर आहे आपले महाराज. इथं नाश्ता घेतलाय आम्ही, कारण वेळ झालेला आहे. इकडे आहे भाऊजाई बाई. तर चला, आपली तर आता शॉपिंगला सुरुवात होणार आहे. तर हळदी कुंकवाचा बाजार आहे, लग्नाआधी केले जाणारा. चला, सकाळ सकाळ म्हटलं का गर्दी असते गंगेवर. सध्या ना कुंभमेळेमुळे आहे ना सगळीकडं कामं चालू आहे, त्यामुळं गर्दीचं थोडं गर्दी आहे. पिलेश्वरी बाहेरून दर्शन घ्या. चला, अशी कामं चालू आहे. इकड कामच कामं चालू आहे. कुंभमेळ्याची तयारी. इथं दोन तोंड्या मारुती मंदिर आहे छान. काय, चला, आपण आलेलो आहे गंगेवर. समोर जायचं आहे आता हळदी कुंकवाच्या बाजारासाठी. देवीचं छान दर्शन घेतलं. इथं कालभैरवनाथ आहे, ते दर्शन घेतलं. करायचं आपल्या हळदी कुंकवाचा बाजार.
ही आहे रुद्री बांगी.
हळदी कुंकाच्या बाजारला आले.
हिला घ्या, हिला घ्या.
हळदी कुंकाच्या बाजारला. आताचा मेकअप बघा, थोड्या वेळाने कसा होईल. तर वहिनीला लाल करायचं आहे बर का, या वहिनीला.
आणि दुसरी, दुसरी, ही दुसरी.
पण नवीन आहे ना, नवीन नवरीला पण लाल करायचं. आले वाटतं.
सवासनी लक्ष्मीला हात लावायचा पहिले.
लाव, हा लाव ग.
हा घ्या, जी आवडत ती घ्या.
बघून आता बघून घ्या.
बघा. सूप पण घ्या तुम्हाला जे आवडत.
चला इथं लक्ष्मीला हात लावून आधी सुरुवात करायची बाजारची. तर हिला लक्ष्मी म्हणतात.
सांगते मी.
सूप पाटी हळदी कुंकू सुनबाई घेते.
तुम्हाला चांगलं
इथं पाटी, सूप आणि लक्ष्मी असं सुरुवात आहे आधी. याला 5 बायांनी हळदी कुंकू लावायचं. पाटी, सूप, जाडं मीठ आणि आपली लक्ष्मी. मग हिला 5 सवासणींनी हळदी कुंकू लावायचं असतं. या आजी हळदी कुंकू लावायचं चालू आहे.
घे कुठे घेऊ? हात लाव का फक्त उचलून. मंगळसूत्र आकाशरावांचं नाव घेते, दोबाड्यांची सून. रुद्रीला घ्यायचं ना मध्ये.
इथं चालू आहे हळदी कुंकाचा बाजार.
अरे पूजा इकडून या ना.
इथं मळवटपट्टी बघतोय. कोणता आहे हा? प्रेमदुलन. नवरीचा छान सामान आहे. छोटं जात, तुळस आहे इथं, छोटा पाटा. कलरमध्ये इथं कलरमध्ये पण आहे. डेकोरेशनचं भरपूर आहे. पूर्ण मोती. माहेरचा आहेर छान आहे. हे पण आहे इथं. जात.
मग ते देते ना बदलून त्यांना. विचारा ना.
हा.
हाय हाय करा. कधी आल्या? काल घरी नव्हत्या मग म्हटलं यांना सांगून आले.
अरे चला इथं झालं कुंकू खेळायचं काम, हळदी कुंकू. थांब थांब, लाव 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 लाव.
अरे रे, डोळे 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 डोळे. लाव सवला, थोडं लाव, थोडं लाव. जावा जावा हं? बाईने बाईने, जावा जावा. लावा लावा, अजून लावा, अजून लावा. बाईने घेतलंय पाटी. तर आपला झालेला आहे बाजार. तर असं डोक्यावर घ्यायचं असतं. तर या दोन्ही सुनबाई या बहिणीच्या, पुतण्यांच्या बायका, ही बहीण. चला, आपला झालेला आहे बाजार. इकडे भाऊजाई, बाकीच्या इकडे. कट करेल तुला कट. असा नाश्ता असतो. हळदी कुंकाच्या बाजारला आलं का असा नाश्ता असतो. मग दही वडे आणि फरसाण. चला, इथं दही वडे आणि फरसाण आलेलं आहे. नवरीचं चौरंग आणि पाट. इकडं बाकीचा बाजार.